नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि तडीपार गुन्हेगार यांच्याकडून दोन देशी पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे जप्त करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला यश आलंय. पोलीस आयुक्त यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार मुजफ्फर उर्फ मुज्जू मैनोद्दीन शेख हा भोईगल्ली कठडा नाशिक येथे गावठी बनावटीचे पिस्तूल कट्टा घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर बातमी पोलिसांना मिळाली. या बातमीनुसार त्यांनी या इसमाला शिताफीने पकडून ताब्यात घेतले. यावेळी त्याने त्याचं नाव मुजफ्फर उर्फ मज्जू मैनोद्दीन शेख, वयवर्ष बेचाळीस, राहणार भोईगल्ली कठडा असं असल्याचं सांगितल्यावरून त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतुसे पाचशे रुपये किमतीचे असे हस्तगत करण्यात आले. तसेच हा तडीपार आवेश उर्फ अव्वा निसार शेख हा शासनाची परवानगी न घेता चौक मंडई भद्रकाली नाशिक येथे गावठी बनावटीचे पिस्तूल कट्टा घेऊन फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यानुसारच ही कारवाई करण्यात आली. यावेळी त्याला सापळा रचून ताब्यात घेण्यात आलंय. यावेळी त्याने त्याचं नाव आवेश उर्फ अव्वा निसार शेख, वयवर्ष तेवीस असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे एक हजार रुपये किमतीचे हस्तगत करण्यात आलंय. या दोन्ही इसमांकडून दोन गावठी बनावटीचे पिस्तूल तसेच तीन जिवंत राऊंड असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या दोघांना भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, विशाल देवरे, पोलीस हवालदार नाझीम पठाण, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.